वर्षभर तुम्हाला मोफत दळण, मोजून सुद्धा नाही आणायचं. 50 लिटर गरम पाणी घेऊन जायचं, तुमच्या आंघोळ होऊन जाईल. टोटल 100% पेवर ब्लॉक आणि अंडरग्राऊंड पाईपलाईन. तुम्हाला गावात कुठेही वरती पाणी दिसणार नाही, पाण्याचे कुठेही एक थेंब दिसणार नाही.
100%.
100% अंडरग्राऊंड भूमिगत गटार आणि पेविंग ब्लॉक पूर्ण 100%. पत्नीने विचारल्याशी पती घर विकू शकत नाही. जिथे इथे थुंकू नका म्हणून बोर्ड लिहिलेला आहे, तिथे लोक थुंकतात, म्हणून आम्ही उलटा बोर्ड लिहिला, इथे थुंका.
ग्रामविकासाच्या चळवळीत अग्रगण्य ठरलेलं आणि दोन वेळा राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मानित झालेलं औरंगाबाद जिल्ह्यातील पाटोदा हे जे आदर्श गाव आहे, हे आजपर्यंत आपण ऐकत होतो, पण आज आपण प्रत्यक्षात ते गाव अनुभवणार आहोत. आणि हे गाव नेमकं आदर्श कसं ठरलं, तर याची सगळी माहिती आणि इथलं नेमकं कामकाज कशा पद्धतीने चालतं आणि या गावातील ज्या नाविन्यपूर्ण ज्या संकल्पना आहेत, ते या ठिकाणचे जे गाईड आहेत सका पेरे दादा यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चेतन सावंत, Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सका दादा, तुम्ही आम्हाला गाव फिरून दाखवा की नेमकं आपल्या गावात काय काय वेगळेपण आहे.
आता आमच्या गावची लोकसंख्या 3350, 750ची घराची संख्या, पण एका घराला आम्ही 4000 रुपये टॅक्स आकारतो वर्षाचा. घरपट्टी, पाणीपट्टी, नळपट्टी सगळं. आणि त्यामध्ये सुविधा देतो, जसे की सकाळी गरम पाणी आंघोळीला, 20 लिटर आरोचं पाणी. आमच्याकडं गिरणी आहे, तुम्हाला वर्षभर मोफत दळून मिळेल. तेल घाणा आहे, तुम्हाला शेंगदाणे आणले तेल काढून मिळेल. बटाटे आणले, बटाटे ते चिप्स करून मिळतील. तुरी, हरभरे, मठ आणले, डाळी करून मिळेल. परत दोन ट्रॅक्टर आहे, एक ट्रॅक्टर कचरा संकलन करण्यासाठी, एक ट्रॅक्टर शेती करण्यासाठी. त्या ट्रॅक्टरच्या माध्यमातून तुम्ही 1 एकर शेती जर नांगरली तर तुम्हाला 30% ऑफ मिळतो. आपल्याकडे एअर कॉम्प्रेसर आहे, जो सगळ्या गावाला हवा भरण्यासाठी उपयोगात आणला जातो. परत तिथे प्लास्टिक विकत घेतो आपण 15 रुपये किलोनी.
ते सुद्धा छोटे छोटे मुलं घेऊन येतात आणि गावात कचरा होत नाही. परत तिथे 40 लोक जवळपास निराधार आहेत, त्यांना आपण जेवण देतोय दोन वेळेचं, सकाळी आणि संध्याकाळी. हे ग्रामपंचायत मार्फत आणि भास्कर पेरे पाटलाच्या माध्यमातून कार्यक्रम चालतो.
बरं, आता आम्हाला जरा फिरून दाखवा, म्हणजे आपल्या या ग्रामपंचायतीला सेन्सर बसवलंय.
हो, आता हा 2015 साली सेन्सरचा दरवाजा बसवलेला आहे.
बर
याचा खर्च 5 लाख रुपये आहे. हा तुम्ही समोर आला, कॅमेरा पकडतो, दरवाजा बंद होतो, परत तो ऑटोमॅटिक उघडतो.
बर आतमध्ये सगळी ग्रामपंचायतीचा कार्य
हा ग्रामपंचायतचा कारभार चालतो.
ही आपली ही नवीन जी वास्तू ही किती साली झाली?
2015ला, 15 साली आदित्य ठाकरे उद्घाटनासाठी आले होते त्यावेळेस.
2015ला झाली. त्यावेळेला इथं आपण आता जागोजागी सुविचार लिहिलेत, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे किंवा इतर सर्व महापुरुषांचे आपण विचार जागोजागी लिहिलेत आणि ती वाढदिवसाची पण काहीतरी संकल्पना आहे, ती नेमकी काय आहे?
हो, आता आपल्या इथे आपण स्क्रीन लावला आहे.
हा हा ते बाहेर.
गावाच्या ज्या नागरिकांचा वाढदिवस असेल त्या दिवशी आपण या स्क्रीन बोर्डवर त्याचं पेन ड्राईव्हमध्ये भरून नाव टाकतो आणि त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
हा बर बर
म्हणजे गावात बॅनर लावायची गरज नाही.
हा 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 म्हणजे बॅनर मुक्त गाव.
बॅनर लावले, बॅनर जर लावले तर आपल्या घराच्या भिंती खराब होतात. त्या दृष्टीने हा आम्ही बोर्ड लावलेला आहे, स्क्रीन.
बर
या स्क्रीनवरती छोटा असेल, मोठा असेल, कोणताही समाजाचे असेल, यावरती नाव टाकून द्यायचं पेनड्राईव्हमध्ये भरून आणि तुम्हाला वाढदिवस हार्दिक शुभेच्छा द्यायच्या.
हा गाव बॅनर मुक्त अशा पद्धतीने केले.
बॅनर मुक्त असेल.
आणि सगळ्यात एक लक्षवेधी आणि सगळ्यात एक महत्वाचं लक्ष वेधून घेणारं वाक्य म्हणजे येथे थुंका. आपण अनेक ठिकाणी पाहतो की येथे थुंकू नका या ठिकाणचे जे कॅप्शन असलेले जे कोट आहेत ते सगळीकडे, म्हणजे महानगरपालिकेचं क्षेत्र असेल किंवा इतर ज्या तत्सम प्राधिकरणाचे ठिकाण असतील, गावं असतील, या ठिकाणी ते वाक्य असतं. परंतु हे देशातलं कदाचित पहिलं गाव असेल की त्या ठिकाणी लिहिले की येथे थुंका. तर ही नेमकी काय संकल्पना आहे?
असे आम्ही आता गावात 42 ठिकाणी वाजबेशन बसवलेले आहे. आपण काय करतो, तंबाखू खातो, गुटखा खातो, तो रस्त्यावर थुंकतो, तर ते सुद्धा ग्रामपंचायत साफ करावं लागत आहे. आम्ही आता तिथे काय केलं, असे 42 वाजबेसन बसवले, त्याला पाणी अटॅच केलं.
कॅमेऱ्यात बघा.
तंबाखू खाल्ली, गुटखा खाल्ला असेल तिथं गोळणं करायचा आणि फ्रेश व्हायचं, पण रस्त्यावर थुंकायचं नाही.
बर
प्रत्येक ठिकाणी तुम्ही कोणत्या क्षेत्रात बघा, जिल्हा परिषदला पंचायत समिती असेल, जिथे इथे थुंकू नका म्हणून बोर्ड लिहिलेला आहे तिथे लोक थुंकतात, म्हणून आम्ही उलटा बोर्ड लिहिला, इथे थुंका, पण त्याला पर्याय दिला.
पर्याय दिला तुम्ही लोकांना.
आपल्याकडे काय असेल सिस्टम, नो पार्किंग, इथे गाडी लावू नका, पण कुणी सांगितलं नाही गाडी कुठे लावायची. इथे थुंकू नका, थुंकायचं कुठे कुणी सांगितलं नाही. आमचा उलटा कार्यक्रम आहे, आम्ही इथे थुंका लिहिलं आणि त्याला बोर्ड लिहिलं इथे थुंका म्हणून.
बर
ज्यांनी घरपट्टी भरली वार्षिक 4000 रुपये असते, त्यांना आपण असे कार्ड देतो. जे आपल्याकडं पैसे काढण्याचे ATM असतं, मनी ATM, हे वॉटर ATM आहे.
बरोबर.
तुम्हाला इथं आता कार्ड स्वाईप केलं, एकदा 10 लिटर पाणी मिळेल.
बर.
परत एकदा स्वाईप केलं का परत 10 लिटर पाणी मिळेल. ते 300 दिवसात 20 लिटर, एका कुटुंबाला ते 20 लिटर.
दिवसात किती मिळतं एका कुटुंबाला? बर.
हे 365 दिवस तुम्हाला अगदी मुफ्त मिळेल.
हे व्यवस्थित TDS वगैरे काढून व्यवस्थित.
सगळं सगळं 65% याचं पाणी वेस्टेज जातं, 35% फक्त पिण्यालायक येतं.
हां. बर.
आणि हा चिलर फॅन आहे, थंडगार पाणी मिळेल, जेणेकरून तुम्हाला घरी फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही.
बर.
हे थंड पाणी मिळेल तुम्हाला, ते पण 24 तास.
बरोबर.
पण त्याला सिस्टम आहे, फक्त 20 लिटर मिळेल तुम्हाला दररोजचं.
बर.
आपल्या ग्रामीण भागात संकल्पना खूप वेगळ्या असतात. आपण हे जास्त पाणी दिलं कदाचित ते जनावरांना पाजू शकतात, त्यामुळे आम्ही जास्त पाणी देत नाही.
बरोबर. पिठाची गिरणी आहे, म्हणजे जे योग्य वेळेत जे कर भरतात सगळा, त्यांना मोफत आपण पिठाच्या गिरणीचा वापर करून देतो.
हो
आणि हा भारतातील पहिला प्रयोग आहे, तर तो खरंच भारतातला पहिला प्रयोग आहे.
हो, खरोखर पहिला प्रयोग आहे.
बर.
साधारण आम्ही 2007ला हा प्रयोग केलेला आहे.
हां.
गिरणी आपण 2007ला बसवलेली आहे. जे आगो कर भरतात त्यांना हे कार्ड दिलं जातं. कार्ड सोबत आणायचं, वर्षभर दळण फुकट घेऊन जायचं, मोफत.
बर. किती?
की आता तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं.
बर.
तुमच्या घराला साधारण 40 किलो लागतं, महिनाभरात 40 किलो दळून घेऊन जायचं. ही छोटी गिरणी आहे, त्याच्यामध्ये बाजरी आणि हरभऱ्याची डाळ घालतात.
हां.
ती मोठी गिरणी आहे, गहू आणि ज्वारी घालते. वर्षभर तुम्हाला मोफत दळण, मोजून सुद्धा नाही आणायचं, विदाऊट पैसा इथं,
बर. होय ना? हां हां हां.
पैसा नाही त्याचा, फ्री ऑफ चार्ज आहे. म्हणजे तुम्ही हे कर भरला तर तुम्हाला एक कार्ड मिळतं.
कर. बरं. हां.
सकाळी 5 ते 7 त्याचा वेळ असतो.
म्हणजे इथूनच सगळ्या गावाला डिस्ट्रीब्यूट होतं काय?
महिलांनी वाव आता असे 14 ठिकाणी बसवलेले आहेत.
बर.
आपण सकाळी यायचं 5 ते 7 आणि महिलांना ते पाणी गरम घेऊन जायचं. तुमच्या घरी साधारण 5 माणसं असेल, 50 लिटर गरम पाणी घेऊन जायचं, तुमच्या आंघोळ होऊन जाईल. म्हणजे तुमचं सरपण वाचतं, लाकूड, इलेक्ट्रिक खर्च वाचतो, हो प्रदूषण पण होत नाही.
प्रदूषण पण होत नाही. ही आपली जी प्राथमिक शाळा आहे, पहिली ते चौथी आहे काय?
आता प्राथमिक पहिली ते आठवी, पहिली ते आठवी हे जिल्हा परिषदेची शाळा आहे.
पहिली. होय.
म्हणजे पहिली ते आठवी जिल्हा परिषद शाळा आहे. इथे हजेरीपट 350 आहे. 2 टर्ममध्ये शाळा भरते, जागा कमी असल्यामुळं.
आपल्या शाळेचं काय वेगळेपण आहे?
आमची शाळा बाकीच्या जिल्हा परिषद शाळेपेक्षा खूप वेगळी आहे, कारण आमचे ग्रामपंचायत खूप कॉपरेट करतात त्यांना, ते पण आम्हाला कॉपरेट करतात. आणि इथे कॅमेरे आहेत, CCTV कॅमेरे आहेत वर्ग पूर्ण संपूर्ण गावात CCTV कॅमेरे, पण शाळेत सगळे 42 कॅमेरे आहेत CCTV, 42 ठिकाणी कॅमेरे बसवलेले, पूर्ण गावाचं दृश्य त्याच्यात कैद होत आहे.
CCTV संपूर्ण गावातच मला वाटतं CCTV camera. किती CCTV आहे टोटल?
तुम्ही आमच्या गावात केव्हा आलात, केव्हा गेलात, हे आमच्याला सगळं माहिती आहे, सगळं कळतं आम्हाला, सगळी नोंद होती तिथे.
सगळी नोंद होते,
आता जिल्हा परिषद शाळेत वर्गात सुद्धा आहे कॅमेरे, आणि इथे यांना थंब द्यायला यावं लागतं ग्रामपंचायतमध्ये दररोजचं, बायोमेट्रिक हजेरी आहे.
बायोमेट्रिक आहे.
ते शाळेत अगोदर एंट्री नाही करताना ग्रामपंचायतमध्ये यायचं, थंब करायचं, परत सुट्टी झाली हो शिक्षक शिक्षिका, अंगणवाडीचे कर्मचारी, ग्रामपंचायतीचे कर्मचारी, ग्रामसेवक.
मला वाटतं त्यांना पण थंब एंट्री आहे. बहिर्गोल आरसे पण दिसत आहेत गावामध्ये.
हो, आम्ही आता बहिर्गोल आरसे साधारण 10 ते 12 ठिकाणी मेन मेन पॉईंटला बसवलेले, जिथं टर्निंग पॉईंट आहे. कदाचित आपल्या गावातल्या व्यक्तीचा तिथे अपघात होऊ नये म्हणून टर्निंग पॉईंटला आपण बहिर्वक्र आरसे बसवलेले आहे.
आणि आता आपण पूर्ण गावात फिरत होतो तर सगळीकडे प्लेइंग ब्लॉक दिसतोय आपल्याला.
टोटल 100% पेवर ब्लॉक आणि अंडरग्राऊंड पाईपलाईन.
100%
तुम्हाला गावात कुठेही वरती पाणी दिसणार नाही, पाण्याचे कुठेही एक थेंब दिसणार नाही.
100% अंडरग्राऊंड आहे.
100% अंडरग्राऊंड भूमिगत गटार आणि पेविंग ब्लॉक पूर्ण 100%. हे पूर्ण सांडपाणी व्यवस्थापन आहे.
सांडपाण्याच्या निचऱ्याचं नियोजन.
6 हौद बांधले, त्यामध्ये दगड आणि वाळू टाकली, पाणी स्वच्छ होऊन एखाद्या गावाला जर पाणी नसेल तुम्ही रिसायकलिंग करून तुमच्या झाडाला पाणी भरू शकता.
हां हां
स्वच्छ पाणी येतं बघा तिथं. हे पूर्ण गावाचं पाणी 100% गावचं पाणी इथं येतं. 6 ठिकाणी हौद बांधले, त्यामध्ये दगड आणि वाळू टाकली, खाली शुद्ध पाणी येतं. हे पाणी आमच्या नदीला जातं, परत आम्ही ते शेतीसाठी यूज करतो, परत रिसायकलिंग करून हा आमच्या शेतीला काम येतं.
त्याचं पुन्हा रिसायकल पद्धतीने तुम्हाला
आता हा बोरचा नळ आहे, हे फक्त धुनी भांडे धुण्यासाठी. सुरुवातीला तुम्हाला दाखवलं गरम पाणी आंघोळीला, नंतर 20 लिटर पाणी पिण्यासाठी, हे फक्त धुनी भांडे धुण्यासाठी, हा फक्त वापरण्यासाठी.
वापरण्यासाठी.
आणि फक्त लोक कपडे धुतात, कपडे आणि भांडे धुतात, जे औरंगाबादसाठी आणि MIDC वाळूसाठी जातं आहे. आम्हाला विकत घ्यावं लागतं, आम्ही कस्टमरला विकत देतो. याला 15 रुपयाला 1000 लिटर. पण हे मीटर का बसवलं? पाणी वेस्टेज होऊ नये म्हणून. कारण आपल्या डॉक्युमेंटरीमध्ये लिहिलेलं आहे पाणी वाचवा, पाणी वाचवा. आपले नळ सुरू असतात, आपण पाणी वाचू शकत नाही. मीटर बसवलं, याला बिल येईल म्हणून ते लोक जास्त वापरत नाही, म्हणजे वेस्टेज करणार नाही, तुमची बचत होईल पाण्याची.
स्त्री पुरुष समानता आपण फक्त तोंडी बोलतो, परंतु तुम्ही कृतीतून ते सिद्ध करून दाखवले. घराच्या जे भिंती आहेत त्याच्यावरती फक्त पुरुषाचंच नाव न ठेवता त्यात महिलांचा देखील नावाचा उल्लेख या ठिकाणी केला. आणि माझ्या माहितीनुसार 8च्या दाखल्यावर देखील तुम्ही दोघांची नाव
नमो नंबर हो, पती पत्नीच. आता या नमो नंबर 8मध्ये पती पत्नीचं नाव आहे. यामध्ये काय होतं, पत्नीने विचारल्याशी पती घर विकू शकत नाही, पत्नीची पण त्याला सही लागेल. तुम्ही रजिस्टर ऑफिसला जाल तर पत्नीची पण सही लागेल, म्हणजे आपल्या गावची प्रॉपर्टी पण वाचते. आणि नमो नंबर 8मध्ये आहे आणि प्रत्येक घरावर पण आहे, घर नंबर पण आहे आणि पती पत्नीचे नाव पण आहे.
खऱ्या अर्थाने समान अधिकार
हा समान अधिकार इथे मिळतात. नाही तर आपल्याकडे फक्त डॉक्युमेंटरी आहे 50-50%.
कोणतंही खेडे हे आदर्श गाव होत असताना ज्यावेळेला तो सर्वसमावेशक विकास साध्य करण्याचं ध्येय ज्यावेळेला गाव निश्चित करतं त्याच वेळेला ते गाव आदर्श होण्याच्या मार्गावरती जातं. आता ह्या ठिकाणी फिरत असताना बघितलं की जे विकर सेक्शन आहे, दुर्बल घटक आहेत, तर त्या ठिकाणी देखील विकासाचं देखील समसमान वितरण झालेलं आहे. तर काय काय सांगाल?
आता हा एरिया मागासवर्गीय समाजाचा आहे, पण इथं सगळ्या पुरेशा गोष्टी आहेत. 100% प्युअर ब्लँक आहे. समोर तुम्हाला गरम पाण्याचा संच दिसतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याचं 14 एप्रिलला अनावरण झालं आहे. सर्व समाजाचे लोक इथं येऊन त्यांची पूजा अर्चना केली आणि अभिवादन केलं.
अभिवादन करतात.
नाही, आता पहिल्या वेळेस होतं तर सगळ्या गावाने येऊन इथं अभिवादन केलं. आमच्याकडं असा भेदभाव नाही, सर्वसमावेशक गाव आहे. कारण आदर्श गाव म्हटलं तर विचार आदर्श पाहिजे आणि कृतीत पण आदर्श पाहिजे. आपल्याकडं काय होतं, फक्त कृतीतून करत नाही, स्वतः तिथं उभं राहून आपण करायला पाहिजे. ह्या गोष्टी आमच्या इथं होतात.